नितेशजी, सर्वप्रथम आपल्याला wish you happy new year. साहेब, खरं तर दोन हजार चोवीस साल उजाडतंय आणि दोन हजार चोवीस मध्ये आपला नेमका संकल्प काय असणार आहे तो जाणून घ्यायचा आहे.
शुभेच्छा. नाही, दोन हजार चोवीसच्या काहीच तास राहिलेले आहेत आणि नवीन वर्षाची सुरुवात त्यानिमित्ताने होते. दोन हजार चोवीस हा राजकीय दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा वर्ष आहे, जेव्हा आपण परत एकदा आदरणीय पंतप्रधानांसाठी मतदान करणार आहोत आणि नोव्हेंबर ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निमित्ताने आमच्या महायुती सरकारला आणि त्या तुपेने मलाही आशीर्वाद देण्याची संधी ह्याच वर्षी माझ्या मतदार जनतेला भेटणार आहे.
हम्म. हो.
पण एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या अपेक्षा, माझ्या मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करणं हाच माझ्या निवडून आल्यापासून ते टर्म संपेपर्यंतचा दर दिवशीचा संकल्प असतो की माझ्या मतदारांनी दिवस रात्र एकत्र काम करण्याचा प्रयत्न मी माझ्या निमित्ताने करतो आणि देश आणि राज्यासाठी ज्या दृष्टिकोनातून आपले आदरणीय मोदी साहेबांनी आपल्या देशाला गेली नऊ वर्ष एक जागतिक महासत्ता बनवण्याच्या दिशेने घेऊन जात असताना एक देशाकडेची एक प्रतिमा असो, देशामध्ये आर्थिक उन्नती असो, देशामध्ये प्रत्येक वर्गाला बरोबर घेऊन सबका साथ सबका विकास ही गोष्ट ह्या मार्गावर जात असताना देशाकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याला जसा तसं उत्तर देण्याची ताकद ही आपल्या सरकारमध्ये पण असते.
हो. हम्म. हम्म.
हा अनुभव मोदीजींच्या निमित्ताने देशवासियांना आलेला आहे. म्हणून ह्या वर्षी परत एकदा आपल्या देशाला प्रगतीपथावर ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय नरेंद्र मोदीजी हे परत निवडून आले पाहिजे या उद्दिष्टाने आमच्यासारखे असंख्य भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जोमाने काम करणार आहेत.
हम्म. खरं अ, साहेब, खरं तर ना तळ कोकणातला सर्वात महत्त्वाचा विषय तो म्हणजे कोकणातली बेरोजगारी आणि बेरोजगारीसाठी होत असलेलं कोकणातून शहराच्या ठिकाणी स्थलांतर. आपण इकडचे प्रमुख अ, कुटुंबीय आहात आणि त्याचप्रमाणे अ, ब- प्रमुख नेते आहात. मला आपल्याकडनं साहेब जाणून घ्यायचं आहे की तुमचे नेमके दोन हजार चोवीस नंतर काय प्रयत्न असणार आहेत कोकणातील बेरोजगारी हटवण्यासाठी आणि मुंबई स्थलांतरित झालेला कोकणी माणूस पुन्हा गावात येण्यासाठी.
बघा, कोकणाला पर्य पर्यट जेवढे ते जेवढे रोजगार निर्मिती आपण प्रत्येक त्यासाठी काय मोठा प्रकल्प उभा करण्याची गरज नाही, छोटे छोटे पण शंभर प्रकल्प उभे राहिले तर त्या निमित्ताने रोजगार उपलब्ध होतो. जे उदाहरण जसं मी वॅक्स म्युझियम उभं केलं, उदाहरण जसं मी कंटेनर थिएटर उभं केलं, उदाहरण जसं आम्ही पोद्दार इंटरनॅशनल स्कूल सुरू केलं. हे छोटे छोटे प्रकल्प असले तरी ह्या निमित्ताने दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस कुटुंबे आज आपल्या आपल्या पद्धतीने आपले रोजीरोटी तिथे कमवत आहेत. तर म्हणून माझं म्हणणं आहे की जसं आपण रिफायनरीच्या आपण त्याच्याबद्दल चर्चा करतो, आता या पाणबुडी प्रकल्पाबद्दल चर्चा केली, अन्य विषय मोठ्या प्रकल्पाबद्दल चर्चा करत असताना हे छोटे छोटे प्रयत्न जे आपल्या जिल्ह्याभरमध्ये होत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, त्या प्रयत्नाला आपण चालना कसा देऊ शकतो, ताकद कशी देऊ शकतो, विकासाचा विकासाला विरोध हा कोणीही करू नये ह्या मानसिकतेची आपण खरं म्हणलं तर तयार झालं पाहिजे.
हं. बरोबर.
हा राणेंच्या जिल्ह्यामध्ये येत असणारा प्राण पाणबुडी प्रकल्प तो दुसऱ्या राज्यात जा, जातोय ह्याबद्दल जे काही समाधान व्यक्त केलं जातं ह्यापेक्षा ह्याबद्दल सर्व भागातून अगर चीड निर्माण झाली असती ना, तर आम्ही कोकणवासिया कोकणवासी सगळे ते सगळे एकत्र म्हणून आम्हाला आमची प्रगती पाहिजे, उन्नती पाहिजे, आमच्या मुलांना दोन हाताला काम पाहिजे, असा एकात्मेचा संदेश महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये गेला असता. पण काय होतं, आपल्या कोकणाचं दुर्दैव असं आहे तर मोठ्यातल्या मोठे प्रकल्प विरोध पहिलं करायचा आणि त्यानंतर बेरोजगारीबद्दल पण त्यात तोंडाने बोलायचं. ही जी काही एक घाणेरडी राजकीय संस्कृती जी सुरू झालेली आहे त्याच्यामुळे आपल्या इथे बेरोजगारी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे.
हं.
पण मी तुम्हाला गावकरजी विश्वास देतो का आता जनतेची मानसिकता बदलते आहे, जनतेला कळून चुकलेलं आहे की सीवर्ल्डचा विरोध केला आणि त्याच्यामुळे आपल्या मुलं मुलींचा केवढा मोठा नुकसान झालं.
हो.
एअरपोर्टला ज्यांनी ज्यांनी विरोध केला तेच त्यांच्या बायका पोरांना घेऊन जाऊन आज एअरपोर्टमध्ये म्हणजे फ्लाईटमध्ये बसून मुंबई आणि सगळ्या भागाकडे जातात. <clears throat> म्हणून हे सगळे प्रकल्प आम्ही आम्ही कुठल्या कोणा सगळ्यांचा विरोध बाजूला ठेवून केले म्हणूनच आज sindhudurg जिल्हा सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला अग्रेसर होत असताना दिसतोय.
हो.
आजही आपण साक्षरतेचं प्रमाण आपलं अतिशय चांगलं आहे, गुन्हेगारीमध्ये आपण पहिल्या दहा मध्ये आहोत, म्हणून सगळ्या बाबतीमध्ये sindhudurg तसा मागे नाही आहे. फक्त द्वेषाचं आणि घाणेरडं राजकारण न करता विकास होतोय ना, चला आम्ही पण त्याच विकासाच्या मार्गावर चालू, अशा पद्धतीची मानसिकता कोकणामध्ये सर्वप्रथम तयार झाली तर मला विश्वास आहे येणारा काळ हा कोकणाचाच आहे. कारण का कोकणामधून जेवढी आपल्या राज्याच्या तिजोरीला भरभराटीची मदत होऊ शकते तेवढं कुठलाच भाग तसं करण्याची क्षमता नाही.
हं. हं.
कारण का आपल्याकडे आत्महत्या होत नाही, आपल्या इकडे आपला इकडचा नागरिक तसा सधन आहे, स्वतःच्या हक्क म्हणजे कुठेही आपलं कर्ज पण थकवत नाही.
हं. हं.
म्हणून कोकणामध्ये प्रचंड क्षमता आहे, फक्त आपण ती क्षमता ओळखून राजकारणाचे जोडे हे बाजूला ठेवून पहिला आपण आपला विकास करून घेऊ, आपला दोन हाताला काम मुलांना मिळवून देऊ आणि मग एक दुसऱ्याचे कपडे फाडत राहू.
हो.
ही अगर मानसिकता तयार झाली तर निश्चित पद्धतीने येणारा वर्ष हा कोकणासाठी महत्वाचा असेल.
निश्चित साहेब, अगदी शेवटचा प्रश्न आहे माझा फक्त.
खरं तर Kokanshahiच्या माध्यमातून विरोधकांना आपण नेमक्या काय शब्दात शुभेच्छा द्याल एकूणच या विषयावर?
बघा, मी <clears throat> राजकीय स्पर्धक माझे असतात, पण मी कोणालाही माझा विरोध विरोधक मानत नाही. माझे सगळ्या पक्षांमध्ये अतिशय सगळ्यांचे चांगले संबंध आहेत. माझी अपेक्षा एवढीच आहे की जसं पश्चिम महाराष्ट्र असो, विदर्भ असो, उत्तर महाराष्ट्र असो, अन्य भागांमध्ये काही विषयांमध्ये तडजोड होत नाही. विकासाच्या बाबतीमध्ये ते सगळे ते सगळे एकत्र येतात. मग एक दुसऱ्याचे पक्ष बघत नाही, झेंडे बघत नाहीत. फक्त आम्हाला आमच्या भागाचा, पश्चिम महाराष्ट्राचा, विदर्भाचा विकास, मराठवाड्याचा विकास झाला पाहिजे, यासाठी सगळ्या आमदारांना एकत्र येऊन लढताना मी स्वतः पाहिलेलं आहे.
हो.
मला वाटतं की आपण सगळेजण विरोधाला विरोध, निवड, शेवटी बघा लोकशाहीमध्ये आपण प्रत्येक जणाला एक दुसऱ्याबरोबर स्पर्धा करण्याचा अधिकार आहे, पण ती स्पर्धा ही कोकणाच्या मुळावर उठली नाही पाहिजे, कोकणाच्या विरोध भविष्याच्या विरोधात गेली नाही पाहिजे.
हो. हो.
कोकणामध्ये जे आपले तरुण तरुणी जे प्रचंड टॅलेंटेड आहेत, पण आज त्यांच्या दोन हाताला काम नाही, त्या मुलांच्या भविष्याचा आड येणारे आपली कुठलंही राजकारण होता कामा नये.
हो.
एवढीच सद्बुद्धी माझ्या सहकाऱ्यांना दुसऱ्यामध्ये असले तरी पण मी माझे सहकारीच म्हणतो, माझ्या स्पर्धकांना अगर ज्या दिवशी येईल तर मला असा विश्वास आहे की माझा sindhudurg, माझा कोकण आणि किंवा माझा महाराष्ट्र हा सग अन्य राज्यांपेक्षा अधिक अग्रक्रमांकावर असेल.
हो.
बेरोजगारी कधीतरी आपल्या कोकणामध्ये होती अशी चर्चा मी आणि तुम्ही नक्की तुमच्या चॅनलवर करू, एवढा आश एवढी आशा या निमित्ताने व्यक्त करतो.
हम्म. हम्म. हो. धन्यवाद नितेशजी. पुन्हा एकदा आपल्याला wish you happy new year आणि आपल्याकडून देखील या कोकणच्या विकासासाठी भरीव अशी कामगिरी या पुढील काळात हो या सदिच्छा.
धन्यवाद आणि शुभेच्छा आपल्याला आणि आपल्या पूर्ण चॅनलच्या परिवाराला.
Thank you Saheb, thank you.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.